या घडीची एक मोठी बातमी हाती येत आहे. संगमनेर तालुक्यातील वरुडी फाटा या ठिकाणी विवाहित महिलेला मारहाण करण्यात आलेली आहे. महिलेला मारहाण करत शिवीगाळी, घारगाव पोलिसात चार जणांविरोधात गुन्हा दाखल. माझ्या जीवाला आरोपींकडून धोका, आरोपींना तात्काळ अटक करा, पीडित महिलेची घारगाव पोलिसांकडे मागणी. पोलिसांच्या कारवाईकडे लागलं पठार भागाचं लक्ष.
मी आर्या प्रशांत आंबले, मी सावरगाव गल्लीत आम्ही इथं राहतो आणि वरुडी फाटा इथे आमची गाडी आहे. तर तिथं आम्ही बांधका हे टपरी बा- बांधलेली, तर तिथं शेटर बांधायला माणसं आणलेली बांधका शेटर बनवण्यासाठी. तर ते माणसं आल्यानंतर संगीता फटाकडे म्हणून लेडीज तिथे राहतात ते. त्यां- आता तिनं त्या माणसांना शिवीगाळी व धमकी दिलेली का इथं काम तुम्ही करू नका. तर मी त्यांना समजून सांगायला गेले का ताई आमचं काम करतोय, आमच्या जागेत करतोय, तुम्ही हे करू नका, आम्हाला काम करू द्या. तर त्यावेळेस तिनं मी तिला समजावून सांगत असताना अचानकपणे आले, तिनं आणि तिच्या मुलाने खूप मला मारहाण केली. आम्ही आयुष्यातही कधी पोलीस स्टेशन बघितलं नव्हतं, ना इलाजाने मला पोलीस स्टेशनला यावं लागलं. तिथं मी तक्रार दिली, एफ आय आर दिलेली. त्याच्यानंतर माझी अशी पोलिसांना रिक्वेस्ट आहे, मला मी हे करते, हात जोडून विनंती करते त्यांना की लवकरात लवकर त्यावर ऍक्शन घेतली जावा. कारण की तिथं मी काहीच बोलले नाही सकाळी, कारण की तिथं मी जर काही बोलले असते तर मी एकटी असल्या कारणाने तिथं भरपूर तिचे भाऊ वगैरे होते, तिथे भरपूर तिथे पब्लिक असल्यामुळे तिथं तिने माझा जीवही घेतला असता. त्यामुळे मी तिथं काहीच करू शकले नाही. मी तिनं मला मारहाण केली, तिने व तिच्या मुलाने केस केस ओढली, खूप मारहाण केली. माझ्या हातातली अंगठी होती तीही गेली, माझे कानातले होते तेही त्या मारहाणीमध्ये पडले आणि खूप मारलेलं मला त्यांनी. त्याच्यानंतर मी तिथं पोलीस स्टेशनला आले. तर पोलीस स्टेशनला आल्यानंतर मी एफ आय आर वगैरे केलेली आहे तिथं. असं काही नाही का मी काही न करता इथपर्यंत आलेली. एफ आय आर केलेली. त्याच्यानंतर माझी एवढीच विनंती, हे करण्याचं रिझन एकच आहे, तर तातडीनं मग लवकरात लवकर पोलिसांनी ना का तिच्यावर कारवाई करावी, जेणेकरून. आणि मला धमकी दिली मारण्याची, जीव मारण्याची. त्या व्यक्तीपासून मला आणि माझ्या फॅमिलीला खूप धोका आहे. उद्या काही करू शकते ती, गुंड पाठवू शकते, काही करू शकते. ती खूप दहशतवादी आहे. तिला काहीच ती असं नियमानुसार ते काहीच करत नाही. तिला फक्त काही ना काही करून मारहाण करायची. तिला आणि तिच्या कुटुंबापासून माझ्या कुटुंबाला, तिच्या आणि तिच्या घरापासून माझ्या कुटुंबाला खूप भीती आहे. खूप म्हणजे हे ऍटलिस्ट सात वर्ष तरी झालेले आहेत. सात वर्षापासून चाललेलं आहे तिथे. पाठीमागे म्हणजे ऍटलिस्ट दहा पंधरा दिवसापूर्वी पण आम्ही आमच्या गाळ्यासमोर झाड तोडायला गेलो, एकदम दररोजच झाड होतं. आता रोजीरोटी जर आमच्या त्या ठिकाणी चालत असते तर आम्ही ते तोडणारच ना, तर ते तोडून दिलं नाही. तेव्हाही तिनं मला तोडून दिलं नाही झाड. तोडायचं नाही बोलते, पण जर तोडली तर तिथंच तुला मारून टाकेल, तेव्हाही तिने मला धमकी दिली. पण त्यावेळेसही आम्ही ह्या गोष्टींची आम्हाला सवय नसल्यामुळे त्यावेळेसही आम्ही काही बोललो नाही, शांततेत घेतलं. पण ते आमच्या शांततेचा इतका गैरफायदा घ्यायला लागले ना, तर आज आम्हाला त्या दुकानही उभं करून देत नाही. आम्ही खूप कष्ट करून खूप मेहनतीने केलेली, आमची काही खूप मोठी परिस्थिती नाही, खूप गरीब परिस्थितीतून आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. माझ्या घरातही खूप आजारी पेशंट असतात. एवढ्या वाईट प्रसंगातून आले ना, आजकाल ते हाणामारी शिवीगाळी करून किंवा दहशतवाद करून हल्ला करून कुणालाही गुंड उद्या ती आम्हाला मारायला गुंड पाठायला कमी करू शकत.
एवढे करू शकत पोलिसांनी काय नाही, एफ आय आर केल्यानंतर ते बोलले आम्ही त्यांच्यावर ॲक्शन घेऊ.
अं, पोलिसांनी काय सांगितलं? तुम्ही एफ I R
आमची अपेक्षा एवढीच आहे का पोलिसांनी लवकरात लवकर ते ॲक्शन घेऊन आम्हाला तिथून जाण्याची, आमचा रस्ता आहे तिथे, तिथून जाण्याची खूप भीती वाटते.
ठीक आहे, त्या एका महिलेने तुमच्यावर हात टाकला, पण तुम्ही बोलता की त्यांचा मुलगा देखील होता.
हो, मुलगाही होता, मुलांनी हे केलं, मुलांनी हे केलं.
त्याच्यासोबत अजून किती लोक होते?
अजूनही भरपूर लोक होते. त्याचा मामा होता, त्याचे मामाचा मुलगा होता, म्हणजे संबंधित व्यक्ती ती संगीता फटांगरे आहेत ना, तर तिचा भाऊ आणि भावाचा मुलगा तोही होता. त्यांनी मला अडवलं, त्यांनी मला हे केलं, शिवीगाळ दिली. त्यांनी सांगितलं की इथं राहायचं नाही, आमच्याच घरात ना आम्हाला परमिशन नाही, ही न्याय व्यवस्था कुठे जाणार, त्याच्यावर आम्ही काय करायचं? आमच्यासारखा गोरगरीब लोक कोणाकडे बघायचं? आज जर आमच्याच घरात आम्ही राहू शकत नसेल तर काय करायचं? प्रशासनाने किंवा पोलिसांनी एवढंच दखल, माझी एवढीच विनंती आहे का लवकरात लवकर व्यक्ती कारवाई करून जेणेकरून आम्ही स्वतःला सेफ करू शकतो. आमचा रस्ताही तिथूनच आहे. उद्या तिनं काही जर केलं तर याला जबाबदार कोण राहील, याची काळजी कोण घेणार? माझ्या घरात माझी सासू नाही, मी आहे, माझ्या दोन मुली असतात. ते
त्या संबंधित महिलेला काय वाटतं की बाबा तुम्ही ती गाळा वगैरे सगळं तिला द्यावा?
तिला द्यावा, तिला द्यावा. आणि आम्ही खूप कष्ट करून आम्ही असं कसं देऊ शकतो? आमच्याकडे पुरावे गेले डॉक्युमेंट, आम्ही असं कसं देऊ शकतो? तिचं म्हणणं तुम्ही इथं राहायचंच नाही.
तुमचं दुर्लक्ष त्या गाळ्यात होण्याचं काय कारण?
रिझन असं का आम्ही इथं राहत नाही, ते घेतलेले ना आम्ही मुंबईला राहत असतो, त्याच्यामुळे आमचं इथं काही हेच नाही, आम्ही इथं राहत नसतो, त्याच्यामुळे आम्ही भाड्याने वगैरे दिलेले असतात, भाड्याने गाड्या घेतलेल्या असते आणि आम्ही मुंबईला असतो.
मला वाटतं दुर्लक्ष झालेलं की आपलं.
दुर्लक्ष आपल्याकडे हे करावं, तिथं असं म्हणणं आहे की इथं यांनी राहूच नाही. पण गरीब परिस्थितीतून आलेले एक एक रुपयाची किंमत काय असते, प्रत्येक गोष्टीमागे आपण काय तडजोड केलेली असते हे आपल्याला माहीत असतं. यांच्यासारख्या दहशतवादी आणि पैसे फेकू बायकांना काहीच कळत नसतं. आणि ती जर ती विधवा असलं तर इतका गैरफायदा घेते ना, प्रत्येक वेळेस तिचा रिझन हेच असतं, विधवा विधवा विधवा. I know विधवासाठी आम्ही पण हे आहे, स्त्रियांसाठी मी एक स्त्री म्हणून विचार करते, पण आपल्या परिस्थितीचा इतका गैरफायदा घेऊन जर ती विधवा आहे मग ती मला उद्या मारूनही टाकू शकते. मग मी विधवा नाही म्हणून मला काही करू शकता का? तिला तिथे एवढी हे तुम्ही हे देते का, संधी देता का तुम्ही? ती विधवा असले तर इतका गैरफायदा घेते. मी एक सामान्य स्त्री असून तुम्ही माझा विचार करू शकत नाही का? आज मला मी एकटी होती, मारलं काय, कदाचित उद्या ती मारूनही टाकू शकते, याचा जबाबदार कोण घेणार किंवा याला जबाबदार कोण असेल?
मला एक शेवटचा प्रश्न, पोलीस बांधवांना तुम्ही काय वाटतं?
माझी पोलीस बांधवांना कळकळून भाऊ दादा त्यांना एवढीच विनंती आहे तर तुम्हाला मी तक्रार दिलेली आहे, तुम्ही त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करून जेणेकरून तुमची बहीण सेफ राहील याची तुम्ही काळजी घ्या.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव आर्या प्रशांत आमले, राहणार सावरगाव घुले इथे असते.